बघा, ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी गाडी बहात्तर किलोमीटर अंतर एकूण किती वेळात जाऊ शकेल? प्रश्न सोडवायचा असा. लक्ष द्या, इथं तास किंवा मिनिटे अब्लिक किलोमीटर. ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर म्हणजे एका तासाला अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा वेग आहे एका गाडीचा. ताशी वेग म्हणजे एका तासामध्ये ती गाडी अठ्ठेचाळीस किलोमीटर एवढी धावते. इथं साठ का मांडले सर हा प्रश्न. लेकरांनो, एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. प्रश्न विचारला बहात्तर किलोमीटर एवढं अंतर कापण्यासाठी त्या गाडीला किती वेळ लागेल किंवा बहात्तर किलोमीटर अंतर ती गाडी एकूण किती वेळात जाऊ शकेल हा प्रश्न. साठ मिनिटात जर ती अठ्ठेचाळीस किलोमीटर धावते तर बहात्तर किलोमीटर धावण्यासाठी तिला लागणारा वेळ किती हा प्रश्न मनाशी विचारा. त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवल. बहात्तरचा गुणाकार साठ सोबत, छेदस्थानी अठ्ठेचाळीस. लक्ष द्या, साहीन आठ अठ्ठेचाळीस, सहा दहा साठ आणि आठ नऊ बहात्तर म्हणजे नऊ दहा यांचा गुणाकार नव्वद हे उत्तर प्राप्त झालं लेकरांनो मिनिटामध्ये. हे प्रश्नचिन्हाच्या जागी असलेलं मिळालेलं उत्तर कशामध्ये हो? मिनिटामध्ये. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. एखाद्या वेळेस पर्यायामध्ये दीड तास असा ऑप्शन असू शकतो किंवा मिनिटामध्ये असेल तर नव्वद मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.